वजन वाढतं. पुरुषांच्या बाबतीत 29 ते 34 हा एज ग्रुप आहे ज्याच्यात वजन जास्त वाढतं. महिलांमध्ये 45 ते 49 हा त्यांचा मेनोपॉझल पिरियड जो असतो त्यात त्यांचं वजन वाढतं. अनुवंशिक घटक असतात, पण लक्षात घ्या, आपली एक सवय असते की कोणाला विचारलं की तू लठ्ठ आहे, तो म्हणतो माझी आई लठ्ठ आहे, वडील लठ्ठ आहे, आजोबा लठ्ठ, आजी लठ्ठ, त्याच्यामुळे हे वारसा हक्काने मला आलेलं आहे. तर लक्षात घ्या की जेनेटिक फॅक्टर्स हे फक्त 1 ते 2% लोकांमध्ये कारणीभूत असतात लठ्ठपणाला. म्हणजे 100 लोकांपैकी 98 लोकांनी लठ्ठपणा हा कमावलेला असतो. आईवडिलांना ब्लेम करायचं काही कारण नाही त्याच्यात. शारीरिक श्रमांचा अभाव, आपल्याला काही शारीरिक काही कामच राहिलेलं नाही, श्रमच राहिलेले नाहीत, अशी परिस्थिती आहे. म्हणजे मी जेव्हा मेडिकल ॲडमिशन घेतली तेव्हा माझ्या 100च्या बॅचमध्ये 2च मुलांकडे स्कूटर होते आणि एका सरांकडे मारुती 800 होती. आज माझ्या लातूरच्या कॉलेजमध्ये 150 ॲडमिशन असतात, त्याच्यापैकी मला वाटतं 2च मुलं असे असतील की ज्यांच्याकडे टू व्हीलर नाही कुठले. त्यामुळे श्रम राहिलेले नाही आहेत, पण खाण्यापिण्याच्या सवयी मात्र आहेत अशा राहिलेल्या आहेत. सायकोसोशल फॅक्टर काही असतात, त्यांनी वजन वाढतं. काही हॉर्मोन्स असतात त्याच्यामुळे वजन वाढतं, त्याच्याबद्दल मी नंतर बोलणारच आहे. दारू पिल्यामुळे वजन वाढतं. तसं नुसते दारू पिले तर वजन वाढत नाही, पण दारू पिणारे लोक एकदा दारू प्यायला बसले की 2-2, 3-3 तास त्यांचा कार्यक्रम चालतो आणि त्याच्यावर ते खूप खातात आणि म्हणून त्यांचं वजन वाढतं. धूम्रपानाचं असं म्हणतात की धूम्रपान करणाऱ्या लोकांचं किंवा स्मोकिंग करणाऱ्या लोकांचं वजन हे स्मोकिंग न करणाऱ्यांपेक्षा कमी असतं. त्याच्यामुळे काही तरुण लोकांना लगेच असं वाटायला लागलं असेल, आता सरांनी सांगितलंय उद्यापासून चालू करायला हरकत नाही. पण धूम्रपानाविषयी किंवा स्मोकिंगविषयी एक चांगलं वाक्य आहे, ते असं की स्मोकिंग करणारे लोक कधीही म्हातारे होत नाहीत, आधीच मरतात. आणि त्याच्यामुळे स्मोकिंग करून वजन कमी करायचा विचार कोणी करत असेल तर तो मनातून काढून टाका. शिक्षणामुळे खरं तर असं व्हायला पाहिजे की आरोग्यविषयीचं आपलं अवेअरनेस वाढायला पाहिजे आणि त्याच्यामुळे आपण चांगल्या प्रकारच्या healthy लाईफस्टाईलकडे जायला पाहिजे. दुर्दैवाने तुमची जी मुलं आता मेडिकल, इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट अनेक संस्थांमध्ये असतील शिकायला, त्यांची लाईफस्टाईल बघा तुम्ही आता. एका हातामध्ये बर्गर आणि दुसऱ्या हातामध्ये पेप्सी, ही त्यांची लाईफस्टाईल आहे. म्हणजे ते अमेरिकेच्या रस्त्याने चाललेत, लक्षात ठेवा. आणि त्याच्यामुळे त्यांना जे प्रॉब्लेम झाले तेच ते त्यांना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिक्षणाचे आपल्याला एक चुकीचे परिणाम, वाईट परिणाम पाहायला मिळतात. ब्लॅक रेसमध्ये वजन वाढण्याचे प्रमाण जास्त आहे. काही औषधं जसं स्टिरॉइड्स, त्याच्यामुळे वजन वाढतं. आपण मध्यंतरी पाहिलं डोपिंगमध्ये काही मल्लांना पकडलं तर ते वजन वाढण्यासाठी ॲनाबॉलिक स्टिरॉइड्स नावाचे औषधं घेतात. महिला ज्या गर्भनिरोधक गोळ्या घेतात गर्भधारणा होऊ नये म्हणून, त्याच्यामुळे वजन वाढतं. आणि diabetes च्या पेशंटला जेव्हा आम्ही इन्शुलिनचं इंजेक्शन द्यायला सुरुवात करतो तेव्हा त्याचा एक साईड इफेक्ट वेट गेन असा आहे, हे लक्षात घ्या.
तर इन्शुलिन तर आपल्या पिक्चरचा हिरो आहे सगळ्या, त्याच्यामुळे त्याच्याविषयी बोलणारच आहे. पण औषधांमुळे देखील वजन वाढू शकतं. आपले गॅजेट्स छोटे होत चाललेत आणि माणसं मात्र मोठे होत चाललेत. सध्याचा व्यायाम काय राहिला बघा. I like to mix up my exercise routine, sometimes I right click, sometimes I double click. हा व्यायाम आता लोकांना राहिलेला आहे. आणि ॲटिट्यूड काय लोकांचा? डॉक्टर त्यांना जर सांगायला गेले किंवा तुम्ही व्यायाम करा, पथ्य पाळा, तर तो असं विचारतोय पेशंट की diet, exercise, can't you just operate? मला हवं ते करू द्या आणि तुम्ही काहीतरी शॉर्टकटने माझं वजन कमी करा, अशी लोकांची मेंटॅलिटी आहे. या माणसाला सद्बुद्धी झाली आहे. पण I feel like exercising, have you seen my tennis shoes? त्याच्या पायाकडे बघा, त्यांनी बूट घातलेले आहेत पण ते पोटामुळे त्याला दिसत नाही. आपल्याकडे असे लोक असतात की जे पोटावर ताट ठेवून जेवू शकतात, टेबलची गरज नसते. मुद्दाम मी फोटो दुसऱ्या देशातले घेतो कारण आजकाल भावना फार लवकर दुखावतात आपल्या. आणि त्यात हे डाएट सोडा वगैरे असं फॅड आलेलं आहे, 0 कॅलरीज. हा माणूस म्हणतो yes a diet soda 2. त्याच्या तब्येतीकडे पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल की याने हॉटेलमध्ये मिळणारे सगळे पदार्थ खाल्लेले आहेत, आता त्याला ॲडिशनली डाएट सोडा पाहिजे. हे फॅट आणखीन त्यात वाढ आहे. And I want a load of those statins I read about that let you eat as many fat burgers as you like without getting a heart attack. म्हणजे मला हवं तसं वागू द्या, मला काहीतरी गोळ्या द्या, इंजेक्शन द्या आणि माझी जबाबदारी घ्या, अशी जी मेंटॅलिटी समाजाची आहे ती देखील यात दाखवली आहे. आणि लाईफस्टाईल बदलायची तर केव्हा बदलायची? आम्ही म्हणतो सकाळी लोक मॉर्निंग वॉकला येतात. आम्ही सर्व्हे केला, 100 लोकांना विचारलं की तुम्ही कशासाठी फिरायला लागले, त्याच्यापैकी 80 लोक म्हणाले की आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं की आता तुमचं काही खरं नाही, हायपरटेन्शन झाले, diabetes झाले, आता फिरा. मग म्हटलं हे मॉर्निंग वॉक नाही, हे वॉर्निंग वॉक आहे. तर आता लाईफस्टाईल हा काय म्हणतो म्हणून, how much longer do I have before I have to change to a healthy lifestyle? अजून काही मला आहे का वेळ, तोपर्यंत आहे तसं राहू द्या, असं त्याचं म्हणणं आहे. खरं कारण लठ्ठपणाचं आहे की तुम्ही आवश्यकतेपेक्षा जास्त खाता, शारीरिक श्रम करत नाही, पैसे नुसते कमवत राहिलं, खर्च नाही केले तर आधी खिसा भरेल, मग कपाट भरेल, मग बँकेत तुमचं एफडी भरेल, जे काय असेल ते. आणि एक्स्ट्रा एनर्जी फॅटच्या रूपात साठवली जाते आणि तुम्ही लठ्ठ होता. त्यामुळे जे लोक जेनेटिक्सला ब्लेम करतात त्यांना आम्ही असं म्हणतो की obesity doesn't run in family, the main problem is nobody runs in the family. तुम्ही पळायला सुरुवात करा, आपोआप तुमचं वजन कमी होईल.
According to the test, your obesity genetic. Most people have XY chromosomes, yours are XL. आता या व्याख्यानातला एक इंटरेस्टिंग भाग असा आहे की या सगळ्या प्रकारात मी कसा काय ओढला गेलो. म्हणजे माझं अध्यापनाचं काम करत होतो, पण वजन कमी करणे आणि diabetes यात मी कसं काय पडलो. तर 2012मध्ये माझ्या असं लक्षात आलं की आपलं वजन आवश्यकतेपेक्षा 8 किलो जास्त आहे. तसा मी कधी लठ्ठ नव्हतो, कोणी मला लठ्ठ असं काही माझ्यावर आरोप केला नाही. पण बॅडमिंटन खेळताना मला लक्षात आलं की आपले गुडघे दुखत आहेत अधूनमधून 3-4 गेम झाल्यानंतर. मी म्हटलं काय झालं, बघितलं तर वजन आपलं 8 किलो जास्त आहे आणि जुन्या पॅन्ट मला येईनात, बेल्ट लागेना. मी म्हटलं आपलं पोटही सुटलेलं आहे आता. म्हणून मी स्वतःवर अनेक प्रयोग केले. ते प्रयोग ज्यांनी ज्यांनी वजन कमी करायचा प्रयोग केला असेल त्या सगळ्यांनी हे प्रयोग मी जे सांगतो ते केले असतील. त्या मी जास्त खोलात जाणार नाही, कारण आपण क्वेश्चन आन्सर्समध्ये देखील काही गोष्टी त्यातल्या घेणार आहोत. एक लक्षात घ्या मात्र, हे जे प्रयोग मी म्हणतो तर प्रयोग हा प्रयोगासारखा करणं आवश्यक असतं. म्हणजे त्याच्यामध्ये एक डिसिप्लिन, एक सिन्सिरिटी आवश्यक असते. नाही तर लोकांना सांगितलं 2 पोळ्या खा, तर ते 2 दिवस खातील 2 पोळ्या, तिसऱ्या दिवशी 1.5 पोळी खाल्ली तर काय होणार आहे, 2.5 खाल्ली तर काय होणार आहे. असं जे लोक 19-20 करतात त्या लोकांना आपल्या प्रयोगाविषयी कोणालाही तोंड उघडून बोलता येत नाही, कारण त्यांनी प्रयोगच नीट केलेला नसतो. मी जे प्रयोग केले ते अतिशय प्रामाणिकपणे केले, 100% प्रामाणिकपणे केले. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू शकतो की काय सक्सेसफुल झालं आणि काय फेल झालं. आठवड्यातून एक दिवस उपास करून पाहिला, कडक उपास, फक्त चहा प्यायचो. कारण आपल्याला असं सगळ्यांना वाटतं की चहा हा सगळ्यात निरुपद्रवी पदार्थ आहे जगातला. एक महिन्यानी माझं वजन 1.5 किलो वाढलं. लक्षात घ्या, तुमच्या घरांमध्ये जे लोक उपास करतात, एकादशी, उद्या मंगळवार, परवा काहीतरी, तेरवा काहीतरी, असे अडमधडम उपास करतात, त्या सगळ्या लोकांची पोटं सुटलेली लक्षात घ्या. कारण स्टार्वेशन सिग्नल नावाची कल्पना आहे की तुमच्या मेंदूला जर असं वाटलं की आज तर मिळालं खायला, उद्याचा काही भरोसा नाही, तर मेंदू एनर्जी स्टोअर करून ठेवतो. आणि हे उपास करणारे लोक अशा प्रकारचा सिग्नल स्टिम्युलेट करतात, म्हणून ते लठ्ठ होतात. मग तो प्रयोग फसला. मग रात्री फळं खाण्याचा प्रयोग केला, मग एक दिवशी फळं, दुसऱ्या दिवशी उपाशी, तिसऱ्या दिवशी फक्त रस प्यायचे, ते केलं. जनरल मोटर्स डाएट किती लोकांनी केलं, जरा हातवर करा. चला, आहेत, म्हणजे समदुःखी लोक आहेत. त्याच्यात त्यांनी सांगितलं 8 दिवसात तुमचं 4 किलो वजन कमी होणार. तोही प्रयोग केला. पहिल्या दिवशी फळं, दुसऱ्या दिवशी भाज्या, तिसऱ्या दिवशी काय भात आणि 6 टोमॅटो, चौथ्या दिवशी 6 केळी, अर्धा लिटर दूध वगैरे वगैरे वगैरे. शेवटच्या दिवशी मोठा बटाटा, त्याच्यावर चीजचा तुकडा आणि एक वाईनचा ग्लास. वाईनचा ग्लास का? कारण अमेरिकन कंपनी, त्यामुळे सेलिब्रेट करा. 4 किलो वजन कमी झालं, सेलिब्रेट करा. तेही केलं मी हा प्रयोग. 8 दिवसात माझं वजन 4 किलो कमी झालं. आणि त्यांनी असं सांगितलं की तुम्ही हा प्रयोग किती वेळा रिपीट करू शकता, मध्ये 4-5 दिवस गॅप घ्या. मग ठीक आहे, आता 4 किलो कमी झालं म्हटलं अजून 4 किलो कमी करायला पुढचं एक सायकल झालं की संपला विषय.
मग पण मला 8-10 दिवस काही करता नाही आलं काही वेगळ्या कारणांमुळे. मग म्हटलं चला सोमवारपासून चालू करावं, म्हणून पुन्हा वजन काट्यावर उभा राहिलो. पुन्हा वजन आहे तिथेच जे होतं सुरुवातीला. म्हणजे जे काही 8 दिवसात घालवलं ते 10 दिवसामध्ये परत मिळवलं. त्यामुळे तेही डाएट प्लॅन फेल झाला. मग आयुर्वेदिक होमिओपॅथिक औषधं, म्हणून त्या पॅथीज खूप चांगल्या आहेत. आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी त्याच्याविषयी माझ्या मनात अतिशय आदर आहे. पण जे लोक दुकानं टाकून बसलेले आहेत वजन कमी करण्याची आणि आपल्या पॅथीच्या विरोधात जे काम करतायत त्यांना मात्र माझा विरोध आहे. पण हेही प्रयोग मी केले. त्यानंतर मला ते हिरोईनचं पुस्तक मिळालं, 2-3 तासाला काहीतरी खा, तोही प्रयोग मी केला. आता लठ्ठ लोक खाऊन खाऊनच लठ्ठ झालेले आहेत. या पुस्तकात त्यांना ऑफिशियली सल्ला दिलेला आहे की सारखं खा म्हणून. मग मी कॉलेजला जाताना 3 डबे घेऊन जायचो. म्हणजे सकाळी 6-6:30 उठल्यानंतर चहा बिस्किटं काय असेल ते खायचं, पुन्हा मग जाण्यापूर्वी नाश्ता करायचा, मग 11 वाजता पहिला डबा उघडायचा, त्या डब्यामध्ये पोळी भाजी असं खायचं. मग 1:30च्या आसपास दुसरा डबा उघडायचा, त्याच्यामध्ये भात वरण तूप लिंबू वगैरे वगैरे. आणि मग 3:30ला तिसरा डबा, जरा फॅन्सी, 2 अक्रोड 1 बदाम वगैरे काही. कारण लठ्ठ लोकांचा एक मोठा प्रॉब्लेम असतो. त्यांना तुम्ही सांगितलं काय हवं ते खा, ते म्हणतात हे काय सल्ला आहे का? त्यांना तसं नाही सांगायचं. त्यांना म्हणायचं की 7 खारका घ्या, त्या अशा उभ्या रेषेत मांडा, वरच्या 2 काढून टाका, खालच्या 2 काढून टाका, आणि मधल्या ज्या 3 आहेत तर 3 नंबरचं डावं, 4 नंबरचं उजवं आणि 5 नंबरचं डावं असं खायचं, बाकीचं फेकायचं. असं म्हटल्यावर ते म्हणतात वा वा काय सल्ला आहे डॉक्टर, किती फी तुमची? तोही प्रयोग केला. माझ्या असं लक्षात आलं की माझ्या डोक्यात कायम एक प्रश्न असतो की आता काय खायचं. म्हणजे 5:30ला घरी आले खायचं, 7:30ला खायचं, 9:30ला जेवायचं, चुकून जाग आली 12:30 1ला रात्री तर किचनमध्ये जाऊन बघायचं काय खायला आहे. म्हणजे माझं सगळं आयुष्य खाण्याभोवती फिरते असं माझ्या लक्षात आलं. आणि हा प्लॅन महिन्याभरात माझ्या लक्षात आलं की आपलं जरा अजून बेल्ट टाईट व्हायला लागलेला आहे. पण मला हा प्लॅन काही सोडवला नाही, कारण तो इतका चांगला प्लॅन होता. मग 2 महिने मी केला, माझं वजन 3 किलो वाढलं. असे सगळ्यांचे अनुभव आपले सगळ्यांचे असतील. म्हणजे झालं काय की अनेक प्रयोग केले, त्याचं फळ असं झालं की एक तर वजन वाढलं, नाहीतर कमी झालं, पण पुन्हा आहे त्या जागेवर तो प्लॅन सोडला की त्या ठिकाणी येऊन पोचलं.